आपलं परकं काही नसतं. हे सगळं कसं आहे की गरजेपुरतं आहे सगळं. आणि प्रत्येकाला अनुभव आहे, माझा अनुभव एकट्याचा नाही असं नाही आहे. गरज संपली की सर्व संपून जातं. आणि आपलं होतं आहे काय, आपला त्रास केव्हा होतो माहिती आहे काय, की आपण प्रत्येक व्यक्तीला गृहीत धरत असतो की हा माझा माणूस आहे. आणि इथेच इथेच मेख मारली जाते आपली. त्यामुळे आपलं परकं काही नाही आहे हे लक्षात घ्या तुम्ही. आणि असं केल्यामुळे काय होतं माहिती आहे काय, आपण सुखापासून आनंदापासून वंचित राहतोय, कारण का आपण त्यांना गृहीत धरलं आहे. तर सुखी आणि आनंदी असं बघायला गेलं तर या जगात कोणीच नाही आहे. परंतु हे सगळं आपली मानसिकता तयार हो झालेली असते ना, तर मानसिकतेमध्ये बदल झाला की आपण सुखी आणि आनंदी होतो. मग काय इथे आपली मुलंच आपल्याला बघत नाही आहेत, काही कुटुंबामध्ये बघतो आपण, तर इतरांकडून काय अपेक्षा ठेवणार आपण? तर ह्या मानसिकतेमध्ये, या जंजाळात तुम्ही अडकू नका. आपलं जीवन सुखी, समृद्धी, आनंदी करण्यासाठी सोडून द्या आपले परके विचार. जो आला तो आपला दिवस आणि तो आनंदाने एन्जॉय करायला शिका.